नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कमी पगार असलेल्यांसाठी गुड न्यूज! नियमात मोठा बदल, थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने ई पी एफ ओच्या योजनेत एक मोठा बदल केलेला आहे, ज्यामुळे आता कमी पी एफ बॅलन्स असलेल्यांनाही पन्नास हजार रुपयाचा विमा लाभ मिळणार आहे. याचा थेट फायदा आता लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. कर्मचारी ठेवीशी जोडलेली विमा योजना यांच्या नियमामध्ये आता मोठी सवलत मिळणार आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पूर्वीसारख्या कठोर अटी राहणार नसून थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि कुटुंबियांना होणार आहे. ई पी एफ ओशी संबंधित या निर्णयाचा फायदा असंघटित किंवा कमी पगाराच्या क्षेत्रात काम करणाऱ्या आणि ज्यांना कोणतेही विमा संरक्षण नाही अशा कर्मचाऱ्यांना होणार आहे. शुक्रवारी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार एखाद्या कर्मचाऱ्यांच्या पी एफ बॅलन्समध्ये पन्नास हजार रुपयापेक्षा कमी असला तरी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला आता किमान पन्नास हजार रुपयाचा विमा लाभ मिळणार आहे. याशिवाय योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला असून आता बारा महिन्याच्या सतत सेवेची गणना करताना जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या दोन नोकऱ्यामध्ये साठ दिवसापर्यंतचे अंतर असेल तर ते गॅप मानले जाणार नसून सर्व नोकऱ्या एकत्रित करून सतत सेवा मानल्या जाणार असून विम्याचा पूर्ण लाभ मिळणार आहे. तर याशिवाय इतकेच नाही तर एखादा कर्मचारी पी एफ योजनेचा सदस्य असेल आणि सेवेत असताना सहा महिन्याच्या आत त्याचा मृत्यू झाला असेल तर कर्मचारी कंपनीच्या रोलवर असल्यास कुटुंबाला या योजनेअंतर्गत विम्याची रक्कमही आता दिली जाणार आहे. पी एफ खातेधारकाने त्याच्या खात्यात नामनिर्देशित व्यक्तीचे नाव दिले नसेल आणि त्याचा मृत्यू झाला असेल तर अशा परिस्थितीत पी एफ रक्कम कायदेशीररित्या त्याच्या वारसाला दिली जाणार आहे. मात्र यासाठी वारसाला त्याचे आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे मात्र सादर करावी लागणार आहे.